Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत परमशेट्टी प्रशालेचे यश. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेचे जिल्हास्तरीय सतरा वयोगट मुलींचा संघ जिल्ह्यात उपविजेता ठरला. या स्पर्धेत श्रावणी अचलेर, लक्ष्मी परमशेट्टी, चंदना पंडित, श्रेया बशेट्टी, अंबिका जाधव, कोमल जाधव, पायल राठोड, अंकिता एकदी, अंकिता वडियार, रुबीना पठाण यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. यात श्रावणी अचलेर व श्रेया बशेट्टी यांची एंट्री, चंदना पंडितचे कव्हर, लक्ष्मी परमशेट्टीचे कॅचिंग, अंबिका जाधवचा अष्टपैलू खेळ, कोमल जाधवचे कॅचिंग यांच्या सुरेख कामगिरीमुळे तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव यांनी कौतुक केले. परमशेट्टी प्रशालेचा संघ मोहोळमाडा बार्शी या संघाचा पराभव करीत अंतिम सामन्यात उपविजेते ठरले. तीन खेळाडू जखमी असताना अंतिम सामन्यात सांगोला संघास कडवी झुंज दिली. गावातील नागरिकांनी विजयी संघाचे जल्लोषात स्वागत केले. या सर्व यशवंत खेळाडूंना क्रीडा प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी, नागराज कलबुर्गी, अविनाश भैरुणगी, सेवक महादेव हंगरगी यांचे उत्तम मार्गदर्शन लाभले. संस्थेचे अध्यक्ष परमपूज्य जयगुरु शांतलिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी, उपाध्यक्ष महांतेश देसाई, संस्थेचे सदस्य माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सातलिंगप्पा परमशेट्टी, राजशेखर गाडी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राखी खंडाळ, उपाध्यक्ष प्रभावती हौदे, मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले.